Yay! It's lunch time. Let's go for lunch now. आता जेवणाची सुट्टी झाली, चला जेवायला जाऊया.
पण तुम्हाला काही सूचना पाळाव्या लागतील.
Make a queue.
रांग बनवा.
Wash your hands properly.
तुमचे हात व्यवस्थित धुवा.
Take your plate.
तुमची ताटं घ्या.
Take your food.
तुमचे जेवण घ्या.
Sit in a row. Start your lunch.
रांगेत बसा आणि जेवण सुरू करा.
Don't waste food.
अन्न वाया घालवू नका.
Put the plates in a tub.
तुमची ताटं टपामध्ये ठेवा.
Dry your hands after washing them.
धुतल्यानंतर तुमचे हात कोरडे करा.
Go to your class.
आणि तुमच्या वर्गात जा.
तर बालमित्रांनो, जेवणाच्या सुट्टीतील हे छोटे छोटे नियम आपण पाळूया व शाळेची शिस्त कायम ठेवूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा व चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.